आईची करणी तिला लेकराची.
नमस्कार शेवगा शेतकरी मित्र हो, शेवगा शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे शेवग्याच्या झाडाला एक खोडकिडा कसा लागतो आणि तो आपलं कसं नुकसान करतो याविषयी आज आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. आतापर्यंत कमीत कमी चार सहा video यूट्यूबवर आहेत, तरी पण आपण मी पुन्हा एकदा प्रयत्न करतोय का तर एक दोन कमेंट आल्या होत्या की सर याच्याविषयी video बनवा, तर त्या तोच प्रयत्न मी आता करतोय. ते सर्वांनी video शेवटपर्यंत पहा आणि त्यासाठी काय उपाययोजना केली ते पण आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू.
शेतकरी मित्र, अशा प्रकारच्या झाडाला खाली भुसा आलेला दिसेल आणि अशा प्रकारचा जर तुम्हाला भुसा आलेला दिसला तर तुम्ही समजून जायचं आहे की झाडाला खोडकिड्याने प्रवेश केलेला आहे आणि आत पोखरायला सुरुवात केलेली आहे आणि पोखरल्यामुळं हा भुसा खाली पडतोय. तुम्ही आणखी एक निरीक्षण करा की हा भुसा त्या ठिकाणाहूनच खाली पडतोय ज्या ठिकाणी ऑलरेडी आपण त्या झाडाला डॅमेज केलेलं आहे आणि नव्वद टक्के खोडकिडा आपण झाडाला डॅमेज केल्याच्या नंतर तेथूनच प्रवेश करतो. थोडीशी सॉफ्टनेस आल्याच्या नंतर खोडातून खोडकिडा प्रवेश करतो. तर याच्यासाठी आपण सर्वप्रथम रोकथाम काय करायची आहे, त्याला साफ करून घ्यायचे. आता ही जखम थोडीशी कमी आहे, ज्यांची जास्त झालेली जास्त पोखरलेले आहे त्यांनी ते पूर्ण साफ करून घ्यायचे. साफ करून घेतल्याच्या नंतर याचे मिश्रण पहा, अशा प्रकारचं पाणी घ्यायचं, अर्धं पाणी इंजेक्शनमध्ये भरायचं आहे आणि अर्धं क्लोरिफायरीफोस असेल किंवा नुवान असेल हे दोन्हीपैकी एक घेऊन आपण त्याला इंजेक्शनमध्ये भरायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर आपण ज्या ठिकाणी असा प्रादुर्भाव झालेला आहे त्या ठिकाणी इंजेक्शन डायरेक्ट टोचायचं नाही, परंतु ज्या ठिकाणी ढिल्ला भाग असेल वर आणि खाली दोन्ही साईडला टोचून पाहायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला मोकळी जागा दिसेल त्या ठिकाणी आपण त्याला टोचण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्याला हे औषध इंजेक्शनने आतमध्ये सोडून द्यायचं आहे. तर आता हे दोन्ही अर्धा अर्धा आपण घेऊ शकता. आणि याच्यात समजा पेट्रोलचा उपयोग आपण कधी करतो, जर खोडकिड्याने वरच्या दिशेने पोखरलं असेल तर आपण त्यावेळेला पेट्रोलचा उपयोग करायचा, कारण पेट्रोलच्या वाफेने ते मरून जातं. शेतकरी मित्र, आता हे झाड पहा, हे वरून पासून खालीपर्यंत पूर्ण सुकलेलं आहे आणि याला प्रथम दर्शनी थोडंसं खोडाला तांबूस प्रकारचा कलर आलेला आहे. तर अशा वेळेला आपण समजून जायचं असतं किंवा पाहायचं असतं की झाडाच्या खोडाला मध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे किंवा खोडकिडा आहे किंवा सालकूज आहे, मूळकूज आहे किंवा असं काहीतरी झाडाला झालेलं आहे जे वर झालेलं नाही, जे खोडाच्या किंवा जमिनीच्या खाली झालेलं आहे. तर मॅक्झिमम प्रथम दर्शनी आपण थोडीशी माती उकारल्यानंतर अशा प्रकारची सडन किंवा साल कुजलेली असते आणि याने काय होतं, खालून वर जाणारे पोषक तत्व खंडित होतात आणि त्याच्यामुळे ते साड कुजायला लागतं आणि या ठिकाणी किडे होण्याची जाट दाट शक्यता असते. ज्यावेळेस पा पाणी वगैरे आपण जास्त देतो किंवा आपलं ड्रीप बिलकुल जवळ असेल, खोडाच्या बिलकुल जवळ असेल तरी पण असे प्रादुर्भाव पाहायला मिळतात किंवा जास्त पाणी झालं तरी पण असे प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतात. तर हे थांबवण्यासाठी आपण काय करायचं, बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे दोन्हीचं मिश्रण करून घ्यायचं. साधारण क्लोरिफायरिफोस पन्नास टक्केवाला घेऊन साधारण दीड मिली पर लिटर किंवा दोन मिली पर लिटर घेऊन आणि दोन ग्रॅम पर लिटर बुरशी पावडर बुरशीनाशक घ्यायचं. मग ते साप घ्या, एम पंचेचाळीस घ्या किंवा कोणतंही घ्या, हे घेऊन एकत्रित करून आणि समजा आत पोखरलेले स्थिती असेल तर इंजेक्शन आत सोडू शकता किंवा याच्यातमध्ये मगाने आपण चारही बाजूने देऊ शकता. आणि ते झाड गोल असं कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्याच्या नंतर आता हे बी झाड पहा, ही तीन झाडं एकाच जागेवरची लगातार गेलेली आहे. ही कशामुळे झालेली आहे, हे पाटाचं पाणी आहे. पाटाचं पाणी एक झाडापासून तो प्रादुर्भाव दुसऱ्या झाडाला त्वरित झालेला आहे आणि त्या फ्लड इरिगेशनमुळं लगातार ही तीन झाडं एका जागेवरच गेलेली आहे. तर ह्या तिन्ही झाडाला सेम प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता हे पण झाड पहा, ह्याचं एक साईडनी अर्धा जीवाचा गेलेला आहे. ते पहिलं दुसरं झाड त्याला पण असाच प्रॉब्लेम आलेला होता. हे जास्त पाण्यामुळं झालेले आहे. <clears throat> तर आपण याला आता सांगितल्याप्रमाणे त्याचा उपचार करून घ्यायचा आहे. आणि हे झाड साधारण आता जर पूर्ण गेलेलंच असेल आणि एक साईडने थोडंफार शिल्लक असेल तर जमिनीपासून चार बोटं धरून त्या झाडाला बिलकुल कट करून घ्यायचं आहे, त्याला कट मारून घ्यायचं आहे. आणि कट कट मारल्याच्या नंतर आपण आपल्याला त्या ठिकाणावरून दुसरं झाड उगवणार आहे. आणि पूर्ण झाड जर गेलेलं असेल आणि त्याचे साल पूर्ण गोल झालेले असेल आणि खाली बिलकुल सालच नसेल तर ते झाड पूर्ण उपटून घ्यायचं आणि त्या ठिकाणी नवीन बी लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हे झाड पहा, याला एक साईडने थोडीशी जागा आता खाली, आता हे झाड आता मी कट करून दाखवतो तुम्हाला, याला कट केलेलं आहे. आता हे झाड पाडून या ठिकाणी जे आपण औषध उपचार सांगितला होता तो औषध उपचार याला झाडाच्या चारी बाजूने याला वतायचा आहे. आणि वतून दिल्याच्या नंतर हे साधारण दहा पंधरा दिवसांनी ह्या ठिकाणी एक त्याला नवीन कोंब येतील किंवा पुन्हा एक नवीन झाड तयार होतील. आणि अशा प्रकारचे एकदा शेवग्याचे झाड आल्याच्या नंतर ते इतकं सहजासहजी जात नाही, त्याला खाली मुळं वगैरे चांगली राहतात. हे पहा, आता याला यासाठी कार्बनडिझम आणि मॉन्कोजेब याचं हे नागार्जुना कंपनीचं हे कॉम्बिनेशन आहे आणि क्लोरिफायरिफोस याचं मिश्रण तयार करून मी आता देतोय. आणि ह्या तिन्हीचं पण आता हे झाडाला आता गेलेलं जे हिरवं झाड होतं याचं निरीक्षण आपण केलंच असेल. तर अशा प्रकारचे तिन्ही झाडं मी आता कट करून घेतलेले. कट करून घेऊन आपण त्याला त्याच्या खोडाला हे द्रावण ओतून देतोय. मित्रो, अशा प्रकारे आपण ते द्रावण ओतून थोडंसं चार बोटं जमीन उकरून अशा प्रकारचं द्रावण द्यायचं आहे. आणि आता ही दोन तीन झाडं लगातार गेली होती, त्याच्यामुळे हे थोडंसं आहे ना माझ्या निष्काळजीपणामुळे म्हणा किंवा हेच कारण आहे, बाकी याला काही कारण नाही. आणि जे फ्लड इरिगेशन जर आपलं असेल, पाटाने पाणी देत असाल तर शेजारची पण जी एक दोन झाडं आहे, जे झाड गेलेलं आहे आणि एखाद्या झाडाला असा प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही पाटाने पाणी देत असाल तर शेजारच्या दोन तीन झाडांना पण हे ओतून द्यायचे, नाही तर ते पाटाने ज्या दिशेला पाणी जातं त्या दिशेला निश्चितच त्याचा प्रादुर्भाव दुसऱ्या झाडांना लवकर होतो. तर ह्या गोष्टीकडे मेन लक्ष द्यायचं आहे. आता ही दोन तीन झाडं आसपासची यांना ओतून दिलेले आहे आणि आता म्हणजे यांना मित्र, हे पुढचं जे झाड आहे ना हिरवं, ते आता तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. त्या झाडाला पण असाच प्रादुर्भाव झाला होता, परंतु त्याला साधारण पंधरा वीस दिवसांनी आता हे झाड आहे याला व्यवस्थित पालवी आलेली आहे आणि इथे काही दिवसांनी याचं एक चांगलं झाड तयार होईल. तर चॅनल आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्र.